थंडीमध्ये माल एक्सपोर्ट करायचा आहे ना, तर तुम्हाला bagging करावं लागणार आहे. तेव्हा शेतकरी मित्रांनो, थंडीत bagging का करायचं आहे? bagging तुम्हाला chilling संरक्षण देणार आहे. bagging कधी करायचं आहे? ज्यावेळेस तुम्ही तुमचं काय पहिलं स्प्रे घ्याल, मच्छरसाठी असतील किंवा बुरशीसाठी असतील, ते तुमचं पूर्ण स्प्रे झालं की तुम्हाला bagging करायचं आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता या शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, पट्टी बांधून घेतलेली आहे, अजून ह्याला bagging राहिलेलं आहे. आता मी मी ह्यांना बोललो, हे म्हणले bagging करायचं आहे, तर मग तुम्ही आधी पट्टी बांधत असाल आणि नंतर बॅगिंगचा विचार असेल तर तुम्ही थोडं विचार करा. ज्यावेळेस तुम्ही पट्टी बांध बांधलेली आहे आणि आता bagging कसं करणार आहे, याला bagging करायची असेल तर तुम्हाला आधी bagging करून घेऊन ही पट्टी बांधायची. आणि पट्टी बांधताना कशी पट्टी बांधायची, ह्यांनी योग्य पट्टी बांधलेली आहे. ती पट्टी बांधायची आहे, ती रिंगची बांधायची नाही, ज्यानं काय होणार आहे, तुमचा दांडा खचणार नाही. बांधताना तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे बघा, बांधताना तुम्हाला तुमच्या खोडापासून तुमचा घड जो आहे तो एकदम संतुलित जागेवरती पाहिला, तुम्हाला असा ओढून नाही बांधायचा. असं बांधाल तर तुमचं वजन समोर झकणार आहे. तुम्हाला हे एकदम अगदी ह्या दोन्हीचा संतुलन ठेवून याची बांधणी करायची आहे. ही ही बांधणी योग्य केलेली आहे, फक्त तुम्हाला bagging झाल्यानंतर ह्याची बांधणी करायची आहे. या बांधणीचा फायदा असा होणार आहे की तुमची झाडं जास्त कल मारणार नाही, ती झाडं तुमची संतुलित राहणार आहे, ती जास्त वाकणार नाही. ती bagging करण्याआधी कोणता स्प्रे घ्यायचा ह्याची जर माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा.